नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे एका गर्विष्ठ मोराची गोष्ट. वनामध्ये एक उत्कृष्ट आणि सुंदर मोर होता, जो अतिशय गर्विष्ठ पक्षी होता. त्याला त्याच्या स्वरूपाचा अत्यंत गर्व होता. रोजच्या जीवनात तो नदीच्या किनाऱ्यावर जायचा. पाण्यात आपलं प्रतिबिंब पाहून स्वतःच्या सौंदर्याची स्तुती करायचा. मोर म्हणायचा, माझं डोलदार पिसारा पहा, त्या पिसाऱ्याचा मोहक रंग पहा, माझ्याकडे पहा, जगातील सर्वात सुंदर पक्षी मीच आहे. एक दिवस मोराला नदीच्या किनाऱ्यावर एक बघळा दिसतो. मोराने त्याच्याकडून आपलं तोंड फिरवलं आणि तुच्छतेने बघळ्याला म्हणाला, किती रंगहीन आहेस तू, तुझे पंख पांढरे फटक आणि निस्तेज आहेत. बघळा म्हणाला, मित्रा, तुझा पिसारा नक्कीच सुंदर आहे. माझे पंख तुझ्यासारखी सुंदर नाहीत. हे नसलं म्हणून काय झालं? तुझ्या पंखांनी तू उंच उडू शकत नाहीस. मी मात्र आकाशात उंच झेप घेऊ शकतो. असं म्हणून बगळा आकाशात उडून गेला. मोर मात्र निराश होऊन त्याच्याकडे पाहत राहिला. तर मुलांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलो की बाह्य सौंदर्याचा गर्व किंवा अहंकार न बाळगता आपली क्षमता ओळखून समाधानी असावे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.